G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
12वीनंतरच्या यशस्वी भविष्याची दिशा आता कृषी शिक्षणामध्ये. तुमचं भविष्य आजपासूनच घडवा. कर्जत तालुक्यातील मिरजगाव शहरात विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी. BSc Agriculture and B.Tech Agriculture Engineer या डिग्री कोर्सेससाठी 2025-26 या वर्षासाठी प्रवेश सुरू. ॲग्री डिप्लोमा, डेअरी डिप्लोमा आणि ज्युनियर कॉलेज एकाच ठिकाणी, ते म्हणजे श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय, मिरजगाव येथे. त्याचप्रमाणे शिवशंकर कृषीतंत्र विद्यालय, मिरजगाव, पशुधन व्यवस्थापन आणि दूध दुग्धजन्य उत्पादन विद्यालय, मिरजगाव, श्री संत गजानन उच्च माध्यमिक विद्यालय, मिरजगाव. सर्व प्रवेश प्रक्रिया सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय, मिरजगाव येथे. संपर्क प्राचार्य डॉक्टर रामदास बिटे, मोबाईल क्रमांक 7722053503 आणि प्राध्यापक राहुल मेहत्रे, मोबाईल क्रमांक 7722053510.
संपूर्ण विश्वामध्ये प्रसिद्ध असणारे अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी येथील श्री साईबाबा यांचे मंदिर आणि या मंदिराला श्री साई संस्थानला तेलंगणा व आंध्र प्रदेशातील साई भक्तांकडून 5 शिल्प भेट देण्यात आली. हा कार्यक्रम आज संपन्न झाला. देश विदेशातील लाखो साई भक्तांच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू असलेल्या श्री साईबाबा संस्थानला आज एक अनोखी भेट प्राप्त झाली. दक्षिण भारतातील तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील 5 साई भक्त कुटुंबियांनी आपली नितांत श्रद्धा आणि भक्तिभाव व्यक्त करत श्री साईबाबांची वेगळी 5 शिल्पे श्री साईबाबा संस्थानला दिले. या शिल्पांचे अनावरण श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्य अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी देणगीदार साईभक्त यांचे देखील या ठिकाणी त्यांच्याही हस्ते या अनावरण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रज्ञा महांडोळे सिनारे, विश्वनाथ बजाज, स्वप्नील गायकवाड, अतुल वाघ श्री साई प्रसाद निवासस्थान विभाग प्रमुख प्रवीण मिरजकर यांच्यासह संस्थांचे कर्मचारी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाचही शिल्पे कलात्मकतेचा उत्कृष्ट नमुना असून संस्थांच्या विविध ठिकाणी ही शिल्पे बसवण्यात आली आहेत. हैदराबाद, तेलंगणा येथील श्री के मोहन रेड्डी आणि श्रीमती के श्रीदेवी यांनी दान दिलेली दगडावर बसलेली साईबाबांची शिल्प व सिकंदराबाद, तेलंगणा येथील श्री प्रकाश चंदनवार व श्रीमती गीता चंदनवार यांची लोडवर टेकून बसलेली साईबाबांची शिल्प नवीन दर्शन रांगेत स्थापन करण्यात आली. कोरतुला व्हिलेज, तेलंगणा येथील श्री ए वेणुगोपाल व श्रीमती ए शोभा यांचे दगडावर बसून आशीर्वाद देणारे साईबाबांचे शिल्प नवीन शैक्षणिक संकुलात ठेवण्यात आले आहे. विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथील श्री जी निवास व श्रीमती जी श्रद्धा यांचे फळीवर निद्रावस्थेत असलेली साईबाबांचे शिल्प द्वारावरती भक्तनिवासात ठेवले गेले. तर हैदराबाद, तेलंगणा येथील श्रीमती ए माया व श्री ए बाबूराव यांनी दिलेले द्वारकामाईत बसलेले साईबाबांचे शिल्प श्री साई आश्रम भक्तनिवासात प्रतिष्ठित झाले आहे. या प्रसंगी साई भक्तांचे भावपूर्ण योगदान आणि संस्थांच्या प्रशासनाची नियोजनबद्धता याचे उत्तम समन्वय दिसून आला. श्रद्धा व भक्तीचे प्रतीक असलेले ही शिल्पे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना नवीन आध्यात्मिक अनुभूती देतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. भ्यो नमः. दिव्यचन्दनं समर्पयामि. चन्दनोऽस्य परि निकालिए वस्त्र. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तिलक लगाइए. श्रीखंडं चंद्रं दिव्यं दण्डार्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यतां. चंदनं समर्पयामि. माल्यादेन सुगन्धेन माल्यादेन वै प्रभो मया हुतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. पुष्पं समर्पयामि. ओम केशवाय स्वाहा. ओम नारायणाय स्वाहा.
माधवाय स्वाहा. गोविंदाय नमः. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. भूप्राणायामे विनियोगः. हाथ में जल पकड़ना है और हाथ को हाथ लगाना है. ओम माधुर विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमयं जगदाद्यप्रभोच्चारदेवं ग्रह गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ गोत्र उच्चारः. गोत्रोत्पन्नस्य आपका नाम महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हाथ में चावल दीजिए. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हाथ में चावल दीजिए.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.